मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध होतोय. शेतकऱ्यांनी या महामार्गासाठी आपल्या जमिनी देण्याचे नाकारले. सगळ्यात मोठा विरोध हा कोल्हापुरातून होताना दिसतोय. या जिल्ह्यात सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांनी मोर्चे, आंदोलने देखील केले होते. मात्र देवेंद्र फडणवीस हा महामार्ग करण्याच्या निर्णयावर ठाम आहेत. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या मार्गाच्या जमीन संपादनासाठी शासनाने 20,787 कोटी रुपयांच्या तरतुदीला मंजुरी दिली. त्यानंतर मात्र या बैठकीची चर्चा चांगलीच रंगली. कारण होतं कोल्हापूरचे पालकमंत्री hasan mushrif आणि आरोग्यमंत्री Prakash Abitkar यांच्या शक्तीपीठ महामार्गाच्या निर्णयातील वेगळ्या भूमिकेचं. या दोन्ही मंत्र्यांनी शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा विरोध असल्याचं सांगत सरकारच्या जमीन संपादनाच्या निर्णयाचा विरोध केला होता. तरीही मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचा निर्णय बदलला नाही. त्यामुळे कोल्हापूरचे मुश्रीफ आणि आबिटकर नाराज असल्याचं बोललं जातंय. पण नेमकं असं काय कारण आहे की सरकारचेच मंत्री सरकारच्या विरोधात गेलेत? कोल्हापुरातून शक्तीपीठ महामार्ग गेला तर कोल्हापूरकरांचे कोणते नुकसान होणार आहे, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. समृद्धी महामार्गाच्या नंतर महाराष्ट्रात होत असलेला शक्तीपीठ महामार्ग हा सरकारचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्यासाठी सरकारने 2025-26 या अर्थसंकल्पात 86,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. नागपूर आणि सिंधुदुर्ग या दोन टोकांना जोडणाऱ्या या मार्गातून राज्यातील 3.5 शक्तिपीठं आणि आणखीन काही धार्मिक स्थळ जोडले जाणार आहेत. 802 किलोमीटर लांब आणि 6 पदरी रुंद असलेल्या या महामार्गासाठी जमीन संपादन करण्यासाठी 20 कोटी रुपयाच्या तरतुदीला काल मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. पण शेतकरी आपली जमीन द्यायला तयार नाहीयेत. कोल्हापुरातही अशीच परिस्थिती आहे. कोल्हापूर हा कोकणाला लागून असलेला एक जिल्हा आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील जमिनी बारमाही ओलिताखाली असतात. त्यातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळतं. त्याचबरोबर या जिल्ह्यात झाडांची संख्याही बरीच आहे. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गामुळे कोल्हापुरातील या सुपीक जमिनीची आणि पर्यावरणाची मोठी हानी होणार. त्यामुळे शेतकरी, आमदार आणि संघटनांकडून या प्रकल्पाला मोठा विरोध होतोय. सरकारने मात्र शेतकऱ्यांच्या विरोधाला डावलून 3.5 शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग धार्मिक स्थळांसह जनतेच्या विकासासाठी महत्त्वाचा असल्याचं सांगितलंय. त्यासाठी सरकार आग्रही असून अनेक जिल्ह्यात भूमी अधिग्रहणाचं काम देखील सुरू झालंय. पण काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर कोल्हापूरचे पालकमंत्री hasan mushrif आणि आरोग्यमंत्री Prakash Abitkar सरकारच्याच या निर्णयावर नाराज असल्याचं सांगितलं जातंय. hasan mushrif यांनी शेतकऱ्यांशी चर्चा न करता जबरदस्तीनं जमिनी घेतल्या तर ही सरकारची मोठी चूक ठरेल असं त्यांनी बोलून दाखवले. कारण जेव्हा शक्तीपीठ महामार्ग करण्याचा निर्णय घेण्यात आला होता तेव्हा शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला होता, पण सरकारने माघार घेतली नव्हती. त्याचा फटका महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसला होता. कोल्हापूरची जागा तर त्यांच्या हातून गेलीच होती, पण ज्या 11 लोकसभा मतदारसंघातून हा मार्ग जाणार आहे त्यातील फक्त हातकणंगलेची एकच जागा महायुतीला मिळाली होती.
तेव्हा पुढची विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणि जनतेचा रोष पाहता सरकारने या महामार्गाला काही काळ स्थगिती दिली होती. त्यानंतर विधानसभेत महायुतीला चांगल्या जागा मिळाल्या आणि त्यांचं सरकारही स्थापन झालं. तेव्हा पुन्हा एकदा सरकारनं शक्तीपीठ महामार्गाची फाईल ओपन केल्या. यावेळी मात्र सरकारनं कुणालाही न जुमानता महामार्ग पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल सुरू केली. मंत्रिमंडळाने या महामार्गाला हिरवा कंदील दाखवलाय. मग मुद्दा येतो तो कोल्हापूरच्या मंत्री महोदयांचा. खरं तर hasan mushrif आणि Prakash Abitkar यांनीही शक्तीपीठ प्रकल्पाला विरोध केला. तो नुसता शेतकऱ्यांसाठीच नाही तर हा प्रश्न कोल्हापूरच्या पर्यटनाचाही आहे. मराठवाडा विदर्भातून गोवा, सिंधुदुर्ग या भागात जाणारे पर्यटक हे कोल्हापूरहून जातात. त्यामुळे रस्त्यातच कोल्हापूरच्या प्रसिद्ध महालक्ष्मीचे मंदिर लागते. अनेक पर्यटक आवर्जून देवीच्या दर्शनासाठी कोल्हापुरात थांबतात. त्याचा स्थानिक पर्यटन व्यवसायालाही हातभार लागतो. पण जर प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग तयार झाला तर तो कोल्हापूरच्या पर्यटनावर मोठा परिणाम करणारा ठरू शकतो. कारण हा महामार्ग कोल्हापूर शहराच्या बाहेरून जाणार आहे. त्यात महामार्ग म्हटलं की प्रवासी रस्त्यावर सरळ प्रवास करणं अधिक पसंत करतात. त्यामुळे साहजिकच कोल्हापूरकडे येणारी गर्दी कमी होणार आणि त्याचा फटका हा स्थानिक बाजारपेठ, हॉटेल व्यवसायावर आणि अन्य पर्यटक क्षेत्राशी संबंधित असणाऱ्या व्यवसायांवर होणार आहे. त्यामुळे कोल्हापूर शहराचे महत्त्व देखील कमी होत जाईल आणि गोव्याचे महत्त्व अधिक होईल. त्याचबरोबर काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाही होतील. जर शेतकऱ्यांचा रोष असाच राहिला तर लोकसभेप्रमाणेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही महायुतीला आणि विशेष करून कोल्हापुरातील स्थानिक नेतृत्वाला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागू शकतं. अशा भीतीपोटी कोल्हापूरच्या शेतकरी संघटनांची बाजू लक्षात घेऊन hasan mushrif आणि Prakash Abitkar सरकारच्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात उभे राहिले. एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही या प्रकल्पापासून स्वतःला दूर ठेवत असल्याचं बोललं जातंय. असं असतानाही मुख्यमंत्र्यांना हा प्रकल्प बनवायचा आहे. पण मुख्यमंत्र्यांना हा प्रकल्प इतका महत्त्वाचा का वाटतो? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? या शक्तीपीठ महामार्गामागे मुख्यमंत्र्यांचा कोणता हेतू असेल? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.